मिरज प्रभाग 13 मधील आयोजित केलेल्या क्षेत्रसभेमध्ये महापालिका प्रशासन व नगरसेवक यांना नागरिकांनी धारेवर धरले आहे. दर्जाहीन काम होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. महापालिका प्रभाग 13 मध्ये उपमहापौर व स्वाभिमानी विकास आघाडीने पुढाकार घेऊन क्षेत्रसभेचे आयोजन केले होते. महापालिका क्षेत्रामध्ये ही तिसरी क्षेत्रसभा पार पडली. प्रभाग 13 येथे नगरसेविका शुभांगी देवमाने, अल्लाउद्दीन काझी यांचा हा प्रभाग आहे. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास क्षेत्रसभेस प्रारंभ झाला. सुरुवातीला नागरिकांनी नगरसेवक व महापालिका प्रशासनाच्या कारभार व निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल तक्रारींचा भडीमार केला. स्वच्छता निरीक्षक पहिल्यांदाच या प्रभागात दिसल्याचे आश्चर्य व्यक्त केले जात होते. शिवाजी क्रीडांगण समस्या, स्वच्छतागृहे, रस्त्यांच्या समस्या या तक्रारींचा नागरिकांनी पाढा वाचला. रस्ते झालेत पण निकृष्ट दर्जाचे, पाणी कमी दाबाने येते या प्रश्नांवर उपायुक्त स्मृती पाटील यांनी नागरिकांची समजूत काढली. प्रशासनाची भूमिका स्पष्ट करून समस्या सोडवण्याबाबत हमीही दिली. यावेळी उपमहापौर विजय घाडगे, सभापती सुनीता खोत, अश्विनी कांबळे, अनिल भाऊ कुलकर्णी, शेखर माने, गौतम पवार यांच्यासह महापालिका प्रशासन अधिकारी उपस्थित होते.
ते गांधी चौक, मिशन हॉस्पिटल ते स्टेशन चौक या चौकामध्ये या रोडवर एकही मुतारी त्या ठिकाणी नाही आहे. येणारे जाणारे रोडवर येणारे नागरिक भर रस्त्यावर लघवीसाठी रस्त्यावर उभे राहताना दिसत आहेत. जर हाच खर्च तुम्ही जर शौचालय उभा करण्यासाठी जर केला असता तर ते चांगलं झालं असतं. हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे, प्रियदर्शिनी हॉटेलपासून.
माझ्या मते आपल्या देशाचा शेवटचा असा नंबर लागतो. कोणतीही गोष्ट जर का करायची असेल तर त्याचं अत्यंत चांगल्या प्रकारे नियोजन करावं लागतं आधी. ते नियोजन राबवण्यासाठी आपल्यामध्ये ज्याला एक अतिशय तीव्र इच्छा म्हणतो, जे a will to do it, ही दुसरी गोष्ट आहे.
अनेक प्रश्न आहेत, मांडणार आहेत भरपूर. सगळ्यात महत्त्वाचा शिवाजीनगर भागात आता रोडची पण कामं चालू झालीत. आमच्या एक दोन रोड घेतलेले आहेत. स्वच्छतेच्या बाबतीत ह्या 8 दिवसातच घंटागाडी यायला लागले कुलकर्णी साहेब.
माध्यमच आहे की आम्ही हे जे काय करत आहोत ते तुमच्यापर्यंत काय पोचतंय, कशा पद्धतीनं पोचतंय, त्याचा त्रास होतोय, त्याचा फायदा होत आहे आणि फायदा होत असेल तर कशा पद्धतीनं होत आहे आणि आम्ही आमच्या चुका कशा पद्धतीनं सुधारायच्या.
आमची समजूत घालायला 2-2.5 महिने गेले, पण आमची नगरसेवक मोठे धाडशी, त्यांचं खरोखर कौतुक केलं पाहिजे. आम्ही सांगितलं हे नागरिकाचं व्यासपीठ आहे, तुम्हाला हे शहर दुरुस्त करत असेल तर नागरिकांच्या सूचना घेऊन शहर दुरुस्त केलं पाहिजे.